श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह आपल्या कालावधीनुसार राशीचक्रात भ्रमण करत असतो. एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्यासाठी एक ठराविक कालावधी असतो. मात्र काही ग्रह दीर्घ कालावधीनंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत गोचर करतात. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहांची स्थिती महत्त्वाची असते. शुक्र ग्रह सुख, वैभव, आरामदायी जीवन आणि भौतिक सुखांचा कारक आहे. त्यामुळे शुक्राची स्थिती खूपच महत्त्वाची ठरते. आता येत्या 12 जूनला शुक्रदेव मिथुन राशीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे काही राशींना फायदा होण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया कोणत्या आहेत या भाग्यशाली rashi. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. या 3 rashi अचानक होणार मालामाल. सर्वात पहिले आहे वृषभ rashi. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्र गोचर लाभदायी ठरू शकतो. या राशीतील मंडळींना करिअरमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. सध्या करत असलेल्या नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती आणि चांगली पगारवाढ मिळू शकते. तसेच जुन्या गुंतवणुकीतून चांगला फायदा होऊ शकतो. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होऊ शकतात. या काळात प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला मोठा लाभ होऊ शकतो. मालमत्ता आणि वाहन खरेदीचा शुभ योग आहे. जुन्या आजारातून या काळात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. 5 ग्रहांच्या वृषभ राशीतील संयोगामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना त्याचे अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात सकारात्मक बदल होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल.
या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्ये होतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. या राशींच्या लोकांसाठी हा दिवस आत्मविश्वासाने भरलेला असेल. होय, बोलण्यावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. व्यवसायात घाई करावी लागू शकते. कुटुंबात काही शुभ घटना घडू शकतात. 5 राजयोगांपैकी 4 राजयोग वृषभ राशीतच निर्माण होत आहेत. त्यामुळे या राशींच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. या राशीच्या व्यक्तींची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. मान सन्मान आणि आत्मविश्वासात वाढ होईल. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. त्यानंतर आहे सिंह rashi. शुक्र गोचर सिंह राशींच्या लोकांसाठी फलदायी ठरू शकतो. तुम्हाला नशिबाची साथ मिळू शकते. नोकरीत पदोन्नती फायद्याचे दिवस आहेत. अभ्यासात यश, सन्मान मिळण्याची शक्यता आहे. प्रदीर्घ समस्या दूर होऊ शकतात. मालमत्तेच्या गुंतवणुकीतून चांगला नफा, मेहनतीचे पूर्ण फळ मिळू शकते. उत्पन्नाची नवीन साधने निर्माण होऊ शकतात. व्यवसायात नफा मिळू शकतो. आकस्मिक धनलाभ होऊन नात्यात गोडवा येऊ शकतो. सुखसुविधांमध्ये मोठी वाढ होऊ शकते. कायदेशीर वादात अडकलेल्या लोकांना यावेळी दिलासा मिळू शकतो. जोडीदाराची तुम्हाला चांगली साथ लाभू शकते. या काळात भाग्य तुमच्या बाजूने असेल. शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाहीत. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. नवे वाहन, घर, जमीन खरेदी करू शकता. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल.
उत्पन्न वाढीसाठी संधी निर्माण होत आहेत. मित्रांमुळे तुम्हाला आदर मिळेल. लवकरच माता लक्ष्मीच्या कृपेने नशीब फिरेल. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप शुभ आहे आणि अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. त्यांची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. देवगुरूच्या कृपेने सिंह राशीतील लोकांची चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. देवगुरूंच्या कृपेने तुमच्या जीवनात येणारे अडथळे दूर होऊ शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. नोकरदार लोकांना नोकरीत बढती मिळू शकते. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. अचानक झालेल्या धनलाभामुळे तुमचा बँक बॅलन्समध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखकर होण्याची शक्यता आहे. समाजात मान प्रतिष्ठेच्या मागणीत वाढ होऊ शकते. त्यानंतर आहे धनुराशी. शुक्रदेवाच्या कृपेने धनुराशीतील लोकांसाठी सुखाचे दिवस येऊ शकतात. तुमच्या पैशांच्या सर्व चिंता दूर होऊ शकतात. उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होऊ शकतात. आर्थिक मिळकतीचे नवे मार्ग वाढू शकतात. प्रेमाची साथ लाभल्याने मानसिक ताण दूर होऊ शकतात. तुमच्या मेहनतीचं फळ या काळात तुम्हाला मिळू शकते. ज्या गोष्टी मिळवण्यासाठी मेहनत घ्याल त्यात यशस्वी होऊ शकतात. नोकरी व्यवसायात घवघवीत यश तुम्हाला मिळू शकते. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता असून मोठा धनलाभ होऊ शकतो. या काळात तुमच्या धनाची पेटी लाभू शकते. या राशींच्या लोकांचा आत्मविश्वास कमी होईल. बदली किंवा नोकरीत बदलही होऊ शकतो.
कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. मन प्रसन्न राहील. भावनांवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. व्यवसायात वाढ होईल. 1 जूनला मंगळ आणि हर्षल यांचे राशीबदल झालेले आहे. मंगळ पंचम स्थानातील मेष राशीत प्रवेश करेल. हर्षल षष्ठ स्थानातील वृषभ राशीत प्रवेश करेल. आपल्या म्हणण्याला मुद्द्याला आणखी जोर येईल. इतरांवर छाप पाडाल. विद्यार्थी वर्गाने शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपासूनच शिस्त अंगी बाळगावी. आवडीच्या अभ्यासक्रमात विशेष प्रगती कराल. शैक्षणिक संस्थांचे पाठबळ मिळेल. नोकरी व्यवसायातील आपले निर्णय जास्तीत जास्त लाभदायक ठरतील. वरिष्ठांकडून याची चांगली पोच पावती मिळेल. विवाहित दाम्पत्यांच्या सहजीवनाचे सूर जुळतील. एकमेकांच्या सगळ्या गोष्टी पटल्या नाहीत तरी जुळून घेणे महत्त्वाचे असते. उत्सर्जन संस्थेवर अतिरिक्त ताण येईल. वैद्यकीय सल्ला घ्यावा. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.